महाराष्ट्रातील मुंबई, पुणे आणि नागपूरसारख्या शहरांमध्ये रोजगाराच्या भरपूर संधी उपलब्ध आहेत. त्यामुळे रोजगाराच्या शोधात इतर राज्यातील लोक मोठ्या प्रमाणात येथे येतात. मुंबईसारखी महानगरी आकर्षकांचं केंद्र बनली आहे, ज्यामुळे या शहरात सर्वच राज्यातील लोक येऊन कामं शोधतात. ज्यामुळे स्थानिक मराठी लोकांना स्पर्धेला सामोरे जावं लागत आहे. महाराष्ट्रात मजुरीचा दर इतर ठिकाणपेक्षा चांगला आहे. त्यामुळे कमी मजुरीत कामं करायला तयार असलेले परप्रांतीय मजूर स्थानिकांच्या तुलनेने नोकऱ्या पटकावतात. काही वेळा राजकीय धोरणे आणि शासकीय निर्णय परप्रांतीयांना प्रोत्साहन देतात. त्यामुळे मराठी लोकांना त्यांच्या हक्काच्या गोष्टीसाठीही स्पर्धा करावी लागते. काही परप्रांतीय लोक मराठी भाषेला कमी समजतात आणि मराठी संस्कृतीला सामावून घेत नाहीत. पण मराठी माणसाने नेहमीच परप्रांतीय लोकांच्या भाषेचे आणि त्यांचे कौतुकच केले आहे. आपल्या महाराष्ट्रात उद्योग आणि व्यवसायाचे ग्लोबलायझेशन वाढत चालले आहे. त्यामुळे कंपन्यांना विविध भाषिक संस्कृतीतली लोकं हवी असतात, ज्यामुळे मराठी माणसांना नोकरीसाठी परप्रांतीयांसोबत स्पर्धा करावी लागते. मराठी माणूस हा कोणत्याही बाबतीत कमी नाही, परंतु हक्काच्या गोष्टीसाठीही त्याला स्पर्धा करावी लागत आहे. मुंबईत राहणाऱ्या उत्तर भारतीयांना दिवाळी आणि छटपूजानिमित्त गावी जाण्यासाठी विशेष रेल्वे चालवण्याची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार मागील दीड महिन्यात मध्य आणि पश्चिम रेल्वेवरून एकूण सातशे सत्याहत्तर विशेष मेल एक्सप्रेस उत्तर भारतात रवाना करण्यात आल्या. या विशेष गाड्यांमधून साडेपाच लाखहून अधिक नागरिकांनी प्रवास केला होता. सणासुदीच्या दिवसात नियमित रेल्वे गाड्यांना मोठी गर्दी असते. प्रवाशांना तिकिटं मिळत नाहीत. परिणामी या रेल गाड्यांमधून धोकादायक पद्धतीने प्रवास हा करावा लागतो. मध्य रेल्वेवरील Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Lokmanya Tilak terminus, पनवेलवरून एकूण सातशे तेहतीस विशेष रेलगाड्या चालवण्याचे नियोजन करण्यात आले होते. एक ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर दरम्यान चारशे दोन विशेष गाड्या चालवण्यात आल्या होत्या. अशी ही सर्व सुविधा महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या परप्रांतीय लोकांसाठी केली गेली होती. या सर्व गोष्टींचे कुतूहल हे आहेच, पण मराठी माणूस कुठे ना कुठेतरी मागे पडत चालला आहे. मराठी माणसाला हक्काच्या गोष्टींसाठी भांडावं लागत आहे. महाराष्ट्रात सुमारे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोक मराठी आहेत, तर उर्वरित पंचवीस ते तीस टक्के लोकसंख्या परप्रांतीय आहे. तरी देखील मराठी माणूस हा मागे पडत चालला आहे. याचं कारण म्हणजे आपणच आपल्या माणसांचे पाय खाली ओढत आहोत. यामुळे एकजुटीनं राहणं हे गरजेचं आहे. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा आपला महाराष्ट्र डिजिटल.